जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पत्नी जशोदाबेन मोदी परळी वैद्यनाथ येथे दाखल झाल्या. पंचम ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनाने त्यांनी देशाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. साधेपणा, भक्तिभाव आणि शांततेने भाविकांचे लक्ष वेधले. या संदर्भात परळीत दिवसभर चर्चा रंगली होती.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पत्नी जशोदाबेन मोदी आणि पंतप्रधानांचे बंधू अशोक मोदी यांनी आज परळी वैजनाथ येथे पंचम ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथांचं दर्शन घेतलं. सोमवारी सकाळी मंदिर परिसरात त्यांचं आगमन झालं. मंदिर प्रशासनाच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. मुख्य गाभाऱ्यात पुजाऱ्यांनी वैदिक मंत्रोच्चाराच्या जयघोषात पूजा आणि आरती पार पडली. अतिशय साध्या वेशभूषेत कोणताही बडेजाव न करता जशोदाबेन मोदी यांनी एका सामान्य भाविकाप्रमाणे रांगेत उभं राहून प्रभू वैद्यनाथांचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर त्यांनी देशातील जनतेच्या सुखसमृद्धीसाठी आणि कल्याणासाठी प्रार्थना केली. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरील शांतता आणि साधेपणा पाहून मंदिर परिसरात उपस्थित असलेले भाविक भावूक झाले. जशोदाबेन मोदींच्या या साध्या आणि भक्तिमय दर्शनाची परळीत दिवसभर चर्चा रंगली. या प्रसंगी माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी जशोदाबेन मोदी यांचं स्वागत केलं. मंदिर परिसरात प्रशासनाचे पदाधिकारी, स्थानिक भाविक आणि मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात होता. या आध्यात्मिक भेटीमुळे परळी वैजनाथ मंदिर परिसरात दिवसभर भक्तिमय आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं.